कोल्हापूर विभागातील 16 साखर कारखान्यांचे क्षमतेपेक्षा कमी गाळप, 15,000 मजूर आलेच नाहीत. कोल्हापूर व SANGLI जिल्ह्यातील 16 साखर कारखाने क्षमतेपेक्षा कमीने गाळप करत आहेत. परळ जिल्ह्यातील यंदा सुमारे 15,000 मजूर कमी आल्याने अपेक्षित ऊस पुरवठा होत नसल्याने रोज 60,000 टनापेक्षा अधिकचा ऊस कमी पडत आहे. स्थानिक ऊसतोड मजूर असलेले पश्चिमेकडील काही कारखान्यांचे गाळप जोरात सुरू आहे. यंदा पाऊस कमी झाल्याने ऊस पिकांची वाढ अपेक्षित झालेली नाही. फेब्रुवारीपासून कोल्हापूर व SANGLI जिल्ह्यात दुष्काळाच्या झळा बसणार आहेत. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होणार असल्याने पिके जगविणे मुश्किल होणार आहे. अशा परिस्थितीत हंगाम वेळेत सुरू होईल असे वाटत होते, मात्र ऊस दराच्या आंदोलनामुळे महिनाभर हंगाम पुढे गेला. महिनाभर झाले हंगाम सुरू होऊन आता हंगामाने गती घेणे अपेक्षित होते, मात्र कोल्हापुरातील 9 व SANGLIतील 7 कारखान्यांचे क्षमतेपेक्षा कमी गाळप होत आहे. या कारखान्यांना रोज सरासरी 60,000 टनांपेक्षा अधिक तुटवडा भासत आहे. आता ही परिस्थिती आहे तर हंगामाच्या अखेरच्या टप्प्यात काय करायचे असा प्रश्न कारखान्यांसमोर आहे. साखर उतार्यात पहिल्या महिन्यात SANGLI जिल्ह्यातील राजाराम बापू सहकारी साखर कारखाना व त्याचेच करंदवाडी युनिट आघाडीवर आहे. त्यापाठोपाठ कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभी कासारी कारखान्याचा उतारा राहिलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.